काय माहिती कोणाला बघतोय. होय चला, ए हे हे चावतायत. <laughs> हो, याचं नाव काय? काल्याचा, काल्याचं नाव
हं? तर काल या आम्ही म्हणतो.
आणि तो. तर नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. तर मी SANI SHIGWAN, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. तर गावी आलो आहे आणि आता सकाळचे वाजले 7. तर थोडं निघालो आहे बाहेर फिरायला, थोडं गावी आलो आहे. तर खूप मजा येते गावी आल्या की. आणि आपला जो टाईम असतो तो वाया नसतो घालवायचा, जो काय भेटतो तो. तर मुंबईला टाईम नाही भेटत फिरायला बिरायला. तर गावी आलो आहे निसर्गात मस्त की मजा करायला. तर आत्ता चाललो आहे क्रांतीच्या वडिलांसोबत थोडं फिरायला रानामध्ये, म्हणजे गुरं नेले त्यांनी चरायला, त्यांच्यासोबत आहे. थोडं बोललो फिरून येतो, गाव बघून येऊया कसं आहे ते. हे बघा, तुम्हालाही दाखवतो गाव कसं आहे ते आमचं. आमचं म्हणजे क्रांतीच्या वडिलांचं. पूर्ण शेती आहे. क्रांतीचे वडील गेलेत पुढे, ते बघा. आणि मस्त वाटते ना हे बघा. आणि हा थांबला इकडे. चला, म्हणजे माझं हे फर्स्ट टाईम आहे असं चालू, बोललो बघून येऊया कसं काय असं, कुठे जातात ते. खरंच मुंबईच्या माणसानं हे एक काय बोलायचं आता. हो हो, चिखल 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 चिखल.
वाव. <laughs> तर आता जागा दुसरी जागा चेंज केली, आतमध्ये आलो. कुठे आलो काय माहिती, जंगलात आहे, चावतायत. तर आतमध्ये आलो आहे आता. हे बघा, हे हो इकडं आहे, पाठीत आहे, टेन्शन घेऊ नका, ना हरवणार.
हा हाय हाय, हो हाय, तिकडे आहे हो. तर मित्रांनो फर्स्ट टाइम गोप्रो मी पाण्यात बुडवला आहे. भीती वाटत होती कारण काही त्याला केव्स जे काय बॉडी कवर वगैरे बोलतात ते नव्हतं माझ्याकडे, त्यामुळे फर्स्ट टाइम भिजवलं पाण्यात. चालतंय, भीती वाटते का झाडू, आणि एवढी महागातली गोष्ट कशी भिजवायची. ए हे हे चावतायत, बाबा बोललेले <laughs> यांना आता चावणार काय तर काय ते माहिती नाही, नाव लक्षात नाही, आयडिया नाही. तर एक बैल इकडे आहे, हा बघा दिसला. तर एक बैल इकडे आणि एक बैल वरती आहे. तर मी बोललो मी इकडे थांबतो, ते तिकडे आहेत, कारण भात शेती असल्यामुळे त्याच्यात जाता कामा नये शेतीमध्ये, त्यामुळे <clears throat> मस्त वाटतंय. पाऊस आलाय, छत्री खोलूया, छत्री आणले.
तर तिकडं मस्त आहे की बघा शेतातून पाणी वाहतंय. झूम करतो. आणि हा वाटतं निघालाय, मी आलो तसा. <laughs> हे बघा शेतात पाणी वाहतंय असं, पूर्ण शेतात पाणी वाहतंय. ते वरतून बाहेरच्या शेतातून खालच्या शेतात येतं, खालच्या शेतातून बाहेर तिकडे. तर हा निघाला आहे. चला आपण पण निघूया. पाऊस जोरात आलाय, म्हणजे जोरात म्हणजे एवढं जोरात नाही पण ठीक आलाय. चला मी ही जी दोन बैल आहेत ही सरकारी आहेत, म्हणजे सरकारकडून घेतलेली आहेत. तर बाबांना विचारूया की नावं काय त्यांची आणि बघूया काय काय विचारतात ते. चला त्यांच्याकडे जाऊया. कुठून जायचं? इकडून तिकडून आलो, बैल इकडून गेला. चल जाऊन बघूया इकडून. कुठे आला? चल. काय माहिती कोणाला बघतोय. ओय चला. तो बघा आला. चला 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 पुढे चला. कुठून जायचा? वाट दाखवतोय. कुठे गेलास? आलास वाट दाखव. आलेत दोघे एकत्र आले आता. तिथे आहेत. चला चला मग बाबांना विचारूया नावं यांची. भावनो दिसतंय मी? दिसतंय नक्की? विचारायला आले.
बाबा बसलेत.
हम्म.
<laughs> हो, याचं नाव काय? काल्याचा?
हम्म?
काल्याचं नाव
तर काल या आम्ही म्हणतो.
आणि तो
तू काय या काय काय
काय नाव काय विसरलात
चांगलंच आहे नाव त्याचं.
तुम्ही? का हाक मारता तुम्ही?
हा.
का हाक मारता बोलायला झालं तर?
ह्या काय ते आता चांगलंच नाव ठेवलं नाही त्या त्यानं ठेवलं त्या मालकान.
कॅमेरा आला की बाबा विसरले नाव, नाही तर चालत असताना बरोबर आवाज देतात.
हा.
<laughs>
त्या तांबड्याचं नाही वाटतं पोटवाला.
नाही आलाय. सांगा तांबड्याचं नाव सांगा.
हा. आम्ही ह्या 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 ह्याच म्हणतो का बाबा, आम्ही पाडूच म्हणतो.
पाडं म्हणता.
हो. <laughs> आणल्या देवा.
<laughs> हे बघा, हा काल्या आणि तो तिकडं आहे तो पांड्या.
हम्म. याचा पण आला.
हो मग काय दिसतोय बघा. आणि तो कुठं आहे दुसरा? तिसरा कुठं आहे? तिसरा गेला की का? तो जाईल तिकडं.
येऊ येऊ.
अरे तिकडे गेला.
त्या
चल चल.
हातावर नेमता काय?
हा नुसता गवत खायला बघतो. हे बघाय, काल्या चांगला आहे.
हा.
काल्या बघाय ह्याच्यापेक्षा.
चांगला उभा राहायला हवा.
हा पांड्या, पाडा बोलतात त्याला बाबा. आणि हा काल्या
येऊ येऊ येऊ.
कुठे गेला? गेला वाटतं घरी.
आमचा काय ना आला.
हा बघा, हा बघा,
ये ये
एकटा एकटा जातोय. जाईल का एकटा?
ये. जायच नाही तसा.
दोघं सरकारी आहेत ना?
हा.
दोघं पण सरकारी ना?
हम्म. ये.
शॉर्टकट मारला.
कंटाळला. थांब.
<laughs> तुमच्या दोघांचा फोटो आहे, बघितलात काय?
हा.
तुमच्या दोघांचा फोटो बघितलात काय?
आला.
काढलेला तो लग्नातून काढलेला तो, ह्याच्या अवधूतच्या
हे आणलं वाईट.
फोटो ह्याचा
काय? आता आता काढा.
चालूच आहे.
अभी कहाँ से आने का? इधर से. तर मित्रांनो मी निघालो आहे, बाबांना टाईम लागेल, ते थांबलेत. 9:30 वाजता काहीतरी घरी येतात, घरी फिरतात. तर 8 वाजलेत, फ्रेश वगैरे व्हायचं आहे. म्हटल्याप्रमाणे टाईम वेस्टेज नाही करायचा आहे, वाया नाही घालवायचा आहे. तर अजून एका दुसऱ्या ठिकाणी जायचं आहे, तर त्याची तयारी करायला घरी जायला लागेल पहिलं. बघा पाणी बघा. तर त्याची तयारी करण्यासाठी पहिलं घरी जायला लागेल. बापरे, <laughs> पाण्यात पाय जात आहे पूर्णपणे, कंप्लीट चिखलात. तर त्याची तयारी म्हटल्याप्रमाणे घरी जायला लागेल. पहिलं आंघोळी वगैरे करायचं आहे, फ्रेश व्हायचं आहे. तर चला मग मी घरी निघतो आहे, कारण दुसरीकडे एका ठिकाणी जायचं आहे. मस्त निसर्गाची मजा घेत घेत जाऊया. हा असा तो मगाशी दाखवल्याप्रमाणे तिथून जो वरतून पाणी आला आहे तो इथे आला आहे, शेतातून जो वाहत वाहत आला आहे तो. चला बाहेर आलो आहे मेन रोडला, आता इथून घरी जाऊया. इथून तर नव्हतं आलं, पण इथं वाट आहे, तर जाऊया इथून. बघा फिरून आला कुठून तरी. चला बाबा थांबलेत पाठी, आपण आलोय पुढे. खरंच गावी आलो का मस्त वाटतं. इकडूनच ना, हां बैलांची पावलं आहेत, वाट विसरायला होते, कुठून आले काय समजत नाही ना. बैलांची पावलं अशी आहेत, ठेसे आहेत तिथे. हे बघा तसंच तसंच चाललं. अवघड यायला येते येते पाठवून येतोय, अवघड येतोय.
पाण्याचा मस्त आहे की आवाज येते वाहण्याचा, वाहत्या पाण्याचा आवाज मस्त ना. वाट विसरलो तर नाही ना? आयडिया नाही मला. बघा वाहते बघ असला. हे बाईक जात. तर घरी आलो आहे.